सर, मराठा आरक्षणाचं नेमकं कोडं काय झालं हे समजत नाही, कारण इकडे जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला सरसकट पूर्ण आरक्षण मिळाले, तीन कोटी मराठा आरक्षणात दिले. दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाचे लोक मोर्चे काढतात की तो जी आर रद्द करा कारण आमच्यावर अन्याय होतो, आणि तिसऱ्या बाजूला सरकार म्हणतं की आम्ही ओबीसीला धक्काच लावला नाही.
आज सुद्धा भटक ओबीसी आणि भटक्या विमुक्त संघटनाने एक परिषद लावलेली आहे औरंगाबादला. त्यांनी मला या परिषदेला बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे मी औरंगाबादमध्ये उपस्थित आहे. शासन पूर्णपणे खोटं बोलतंय. जो दोन सप्टेंबरचा जो जी आर निघालेला आहे त्या दोन सप्टेंबरच्या जी आर मध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा यांना कुणबी म्हणून संबोधिण्यात यावे. त्याच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्याकडे कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी असं सर्टिफिकेट असेल ते सगळेजण आता कुणबी या कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आले. त्याच्यामुळे कुणबी पूर्वी जे असणारे शंभर असतील तर आता ते असताना हजार झालेत अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे नऊशेनी वाढली अशी असणारी परिस्थिती आहे. अशा ह्या परिस्थितीमध्ये जर आपण आमदार बघितले तरी सर्व आमदार कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशाच कॅटेगरीतले आहेत. आणि त्याच्यामुळे ओबीसी यांचं म्हणणं असं आहे की सत्ता कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी यांच्या हातामध्ये असल्यामुळे रिक्रुटमेंट म्हणा किंवा शासकीय सर्व्हिसमध्ये म्हणा किंवा आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये जे काही राजकीय आरक्षण आहे किंवा उद्याचं असणारं जे काही आर्थिक आरक्षण जे आहे हे सगळं मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा यांनाच मिळणार, आम्हाला काहीच मिळणार नाही. सत्ता असल्यामुळे ते दादागिरी करतील आणि म्हणून ओबीसी संघटना ज्या आहेत आणि ओबीसी समूह जो आहे तो असा म्हणतोय की शासनाने दोन सप्टेंबरचा काढलेला जी आर हा त्यांनी मागे घ्यावा.
दुर्दैवाने मी असं म्हणेन, ओबीसीच्या वतीने जे कोर्टामध्ये लढतात आहे त्यांना वकिलाने सल्ला व्यवस्थित दिलाय असं मला वाटत नाही. याचं कारण की याच औरंगाबाद बेंच मुंबई हायकोर्टामधलं जे औरंगाबादमध्ये बसतंय त्यांनी एक निर्णय दिलेला आहे की कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी यांना सरसकट कुणबी म्हणून संबोधता येणार नाही. हा निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये अपील दाखल करण्यात आलं होतं. सुप्रीम कोर्टाने सुद्धा औरंगाबाद हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो ग्राह्य धरला आणि सर्व कुणबी मराठा, मराठा कुणबी यांना कुणबी म्हणून संबोधता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने सुद्धा म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर जे काही मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे पिटिशन, ते पहिल्या याच्यामध्ये असणारं माझ्या दृष्टीने हा निर्णय लागल्यानंतर शासनाला निर्णय घेता येतो, जी आर काढता येतो असा अजिबात अधिकार नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा तर एकतर असेंब्लीने रद्द केला पाहिजे किंवा पार्लमेंटने रद्द केला पाहिजे आणि त्याच्या जागी नवीन तिथे असणारा कायदा केला पाहिजे, तरच त्याच्यामधलं येते. हा मुद्दा कदाचित असताना मुंबई हायकोर्टामध्ये जी याचिका लढतात आहेत त्यांनी असताना मांडला तर मी असं म्हणेन की ओबीसीना न्याय त्या ठिकाणी मिळू शकतो अशी परिस्थिती आहे. तेव्हा आत्ताच्या स्थितीमध्ये जे आहे त्याच्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी ओबीसी सोडून उरलेल्यांचं नुकसान आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
निवडणुका येत आहेत, तोंडावरती आहेत, सगळेच राजकीय पक्ष या निवडणुका लढवत आहेत. वंचित बहुजन आघाडी ह्या स्थानिक स्वराज्य संस्था, महापालिका, जिल्हा परिषद लढवणार आहे का? सोबळावर लढवणार आहे की कोणाच्या सोबत लढवणार?
म्हणजे आम्ही असं जिल्ह्यांना अधिकार दिलेत की त्यांनी BJP सोडून त्यांना समझोता करण्याचा अधिकार आम्ही दिलेला आहे.
त्या पद्धतीने असणारं इलेक्शन लढवल्या जातील अशी परिस्थिती ज्या ठिकाणी समझोता होईल त्या ठिकाणी समझोत्यात लढता येईल, ज्या ठिकाणी समझोता होणार नाही त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या बळावरती निवडणुका लढू.
तर BJP निषिद्ध असेल
फक्त BJP निषेध.
काय काय
हा, कारण का ते म सनातनी विचारसरणीचा आणि मनुवादी विचारसरणीचा पक्ष आहे आणि आमचा पूर्णपणे शाहू फुले आंबेडकरी चळवळीचा असा लढा, महात्मा फुले शाहू महाराज बाबासाहेब यांचा लढा आपण असा बघितला तर ह्या सनातन आणि मनुवादी विचारसरणी जी आहे त्याच्या विरोधातला असणारा लढा आहे. त्याच्यामुळे असणारा जिथे वैचारिकच बैठक नाही तिथे असणारा समझोता त्यांच्यावर बसण्यात काहीच अर्थ नाही अशी परिस्थिती आहे.
BJP निषिद्ध आहे, मग तुमच्या एखाद्या जिल्ह्याच्या शिष्टमंडळाने शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत युती करायला
आम्ही असणारं BJP सोडून उरलेल्या कोणावरती कोणाबरोबरही करा
पुन्हा एकदा MIM सोबत युती होऊ शकते.
ना. एम I पण नाही, M I M is also ruled out.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे बाबासाहेब पाटील जे आहेत राज्याचे सहकार, त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं की कर्जमाफीचा नाद लागला शेतकऱ्यांना आणि